आज आपण प्रेमविवाह, आंतरजातीय विवाह, समानतेचा अधिकार या गोष्टी सहज उच्चारतो, पण त्या सहजतेमागे उभा आहे एक सामाजिक परिवर्तनाचा विचार, ज्यानं समाजमान्य जातीपातींच्या रूढीविरुद्ध आवाज उठवला, ज्या आवाजाचा आजही पाठपुरावा करणं आवश्यक आहे. कधी कधी इतिहासात एखादी अशी व्यक्ती जन्माला येते जिला केवळ राजा म्हणणं योग्य ठरणार नाही, कारण ती व्यक्ती असते काळावर मात करणारी, विचारांच्या सिंहासनावर विराजमान होणारी. आणि अशाच एका राजाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. त्या राजाचं नाव म्हणजे राजश्री छत्रपती Shahu Maharaj. सन 1874 कोल्हापूर संस्थानाचा वारसदार जन्मतो, पण नियतीनं ठरवलं होतं की तो केवळ सिंहासनाचा नव्हे तर एका समाजजागृतीच्या युगाचा शिल्पकार ठरेल. त्याचं नाव Shahu Maharaj. शाहू महाराजांचं बालपण ब्राह्मण शिक्षकांच्या देखरेखीखाली शिक्षण घेत आणि समाजाच्या प्रत्येक थराचा अनुभव घेत त्यांचं बालपण घडत गेलं. पण जेव्हा त्यांनी हळूहळू जातीपातींची विषमता पाहिली तेव्हा त्यांच्या मनात एक प्रश्न खोलवर रुजू लागला. जिथं प्रेम आहे, मानवता आहे, तिथं जातींचं कुंपण का? त्यांच्या समाजक्रांतीतील एक अत्यंत धाडसी अध्याय म्हणजे आंतरजातीय विवाह. त्या काळात आंतरजातीय विवाह म्हणजे समाजासाठी कलंक, कुळाच्या इज्जतीवरती गदा आणि धर्माच्या नावाखाली चालणारे अमानवी अत्याचार. एक दलित मुलगा जर सवर्ण मुलीवरती प्रेम करीत असेल तर तो गुन्हेगार ठरत असे. स्त्रिया तर दुहेरी शापानं ग्रासलेल्या, ते म्हणजे जातीचा आणि लिंगभेदाचा. पण शाहू महाराजांनी या अन्यायाविरुद्ध झंझावात उभा केला. आंतरजातीय विवाह हे फक्त दोन जीवांचं एकत्र येणं नाही, तर ते आहे जातीभेदाच्या भिंतीवरती प्रेमानं लिहिलेलं बंड, असं म्हणत आपला संकल्प पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या कृतीतून संदेश देण्यासाठी शाहू महाराजांनी आपल्या घरातूनच आंतरजातीय विवाहाची सुरुवात केली. यासाठी त्यांनी आपली चुलत बहीण चंद्रप्रभाबाई यांचं लग्न इंदोरचे महाराज तुकोजी होळकर यांचे पुत्र युवराज यशवंतरावजी यांच्याशी केला आणि नवीन आदर्श निर्माण केला. देशात आंतरजातीय विवाह होण्याआधीच शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूर संस्थानात आंतरजातीय विवाहाचा कायदा केला होता. ते एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि लोकांमधील जातीय द्वेष कमी करण्यासाठी 100 आंतरजातीय विवाह करण्याचा संकल्प सुद्धा पूर्ण केला. शाहू महाराजांनी नागपूरमध्ये डिप्रेस क्लासेस मिशनच्या अधिवेशनात 30 मे 1920 रोजी त्यांचा आंतरजातीय विवाहाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा स्पष्ट केला होता. ते म्हणाले होते, समाजात जितके जास्त आंतरजातीय विवाह होतील तेवढ्याच प्रमाणात भारतात समाजातील जातीभेद नष्ट होतील. जेवढा समाजातील जातीभेद कमी होईल तेवढी आपल्या देशाची प्रगती होईल. शाहू अभ्यासक डॉक्टर जयसिंगराव पवार म्हणतात, हिंदुस्थानातील अन्य शेकडो संस्थानिक आपल्या राजविलासात रममाण होऊन आपल्या राजवैभवाच्या सुखाचा उपभोग घेत असताना हा मराठी राजा गळ्यात कवड्याची माळ घालून गरिबांच्या कल्याणासाठी आयुष्याच्या अखेरपर्यंत कार्यरत राहिला. विशेष म्हणजे या कसरतीची त्यांच्यावरती कोणी सक्ती केलेली नव्हती, तर आपण होऊन स्वीकारलेलं ते व्रत होतं. राजश्री शाहू महाराजांनी आपल्या आयुष्यानं सामाजिक समतेचं स्वप्न साकार केलं. शिक्षण, आरक्षण आणि समाज सुधारणेच्या कार्यात त्यांनी मोठं योगदान दिलं. त्यांनी फक्त राजा म्हणून नव्हे तर जनतेचा सेवक म्हणून काम केलं. आज आपण जर सामाजिक न्याय अनुभवत असू तर त्यामागे शाहू महाराजांचे दूरदर्शी विचार आहेत. त्यांच्या विचारांनी पुढच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली. तुम्हाला शाहू महाराजांच्या बद्दल अजून माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.